नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आता एका वेगळ्याच टप्प्यावर पोहोचली आहे. काव्या ही डिवोर्ससाठी वकिलांना भेटल्यामुळे पार्थ तिच्यावर खूपच नाराज झालेला असतो. तर काव्या त्याचा हा रुसवा घालवण्यासाठी वाटेल ते करायला तयार होते. कधी नाही पण ती आता स्वतः पार्थसाठी डबा बनवून ऑफिसला घेऊन जाते. तर पार्थ तो डबा न खाता पिऊनला देऊन टाकतो. तर आता पार्थच्या अशा वागण्याचा काव्याला धक्का बसतो आणि अखेर तिचा संयम तुटतो. पार्थवर आता काव्या बायकोप्रमाणे चिडत म्हणते की एवढा कसला राग आलाय तुम्हाला? मान्य आहे मला की चूक झाली आहे माझी, पण ती मी भरून काढायला तयार आहे ना. पण तुम्ही मला दुसरी संधी द्यायला तयारच नाही आहेत. जेवढं मी तुमच्यासाठी करते ना तेवढं मी कोणासाठीच केलेलं नाही आहे. काव्या मनात म्हणते की एवढं तर मी माझ्या जीवासाठी सुद्धा केलं नव्हतं. तर इकडे आता कदाचित काव्याने एक प्रकारे हारच मानली आहे. तर दुसरीकडे जीवा अजूनही हार मानायला तयार नाही आहे. नंदिनी त्याचा कितीही तिरस्कार करत असली तरी तो तिच्यावर आता प्रेम करू लागला आहे. जीवा नंदिनीला म्हणतो की तू कितीही मला लांब केलेस ना तरी मी तुझा पाठलाग सोडणार नाही, कारण हा जीवा देशमुख कोणालाही जीव लावतो तर मनापासून लावतो. नंदिनी पार्थ जे काय करतायत ते योग्य आहे का की त्यांनी माफ करायला हवं? कमेंट करा.